सुंदर चेहरे आपल्याला दिसत आहेत, त्यातल्या आता तीन चेहऱ्यांना मी इथे बोलवणार आहे, ज्या एका अर्थी वेगवेगळे कॅरेक्टर्स प्ले करतायत या गाण्यामध्ये आणि त्या तिघी वेगवेगळ्या रूपामध्ये या गाण्याच्या निमित्ताने आपल्याला दिसत आहेत. म्हणजे ह्याच्या आधी आपण त्यांना त्या रूपात कदाचित पाहिलं नसेल, पण त्या कोण आहेत, त्यांच्याशी गप्पा आहे, सगळं होणार आहे. त्याआधी बात आहे, ज्यांच्या एंट्रीजना इथे टाळ्या सुद्धा पडलेल्या आहेत त्यांना आता बोलवूया. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया अक्षया नाईक, आकांक्षा गाडे आणि तश्वी भोईरचं. जोरदार टाळ्या. त्यामुळे मला असं इमोशनल व्हायला झालं आता एक फ्रेंड म्हणून सुद्धा.
आणि आमची तू.
छान आहे, म्युच्युअल ऍडमिरेशन क्लब छान आहे आणि हिला आपण आपलं म्हणूया, चालेल ना? Done. एकतर ही इतकी गोड दिसतीये, हिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या, प्लीज. खूप छान दिसतीयस तू, वाव, खणखणीत आवाज. अच्छा, पण तुम्हा दोघींना मला विचारायचं सगळ्यात आधी की ऍक्च्युली आकांक्षापासून सुरुवात करते, कारण आकांक्षा इतकं सुंदर गाते सुद्धा, नाच सुद्धा करते, अभिनय कमाल करते, पण नॉर्मल माणसं तुझे फॅन आहेत, बेडूक तुझे फॅन्स का आहेत? तुझे शूटच्या वेळेला बेडूक आलेले असं मी ऐकलंय, काय सीन आहे नक्की?
खूप होते, एक नव्हता, 10 होते जवळजवळ, आणि ते नाचत होते.
त्यांचा पण डान्स झालेला वेगळा.
त्यांचं चाललं होतं शूटिंग बहुतेक, आणि त्याच्यामुळे आम्हाला सरांच्या घरी राहता आलं
वाव, कमिंग बॅक टू प्रोड्युसर साहेब असं झालेलं आहे.
आणि जास्त छान राहिलो आम्ही.
पण आकांक्षा, खरंच लुक, कॅरेक्टर दोन्ही खूप वेगळा आहे आणि अत्यंत वेगळा विषय आहे या गाण्याचा आणि त्यातलं फार महत्वाचं कॅरेक्टर तू प्ले करतेस. लोकांचा दृष्टिकोन बदलण्याची ताकद ज्या कॅरेक्टर्स मध्ये असते तसं तुझं कॅरेक्टर आहे, राईट? काय सांगशील तुझ्या या भूमिकेबद्दल आणि या गाण्याच्या अनुभवाबद्दल सुद्धा?
वा, तुझे हे सगळं कौतुक करतेस ते फक्त डिरेक्टर आणि अख्ख्या टीमचं आहे. कलाकार म्हणून आम्ही फक्त बाहेरून आलो, म्हणजे माझं तरी की मी कुणालाच ओळखत नव्हते, फक्त आशिष पाटील म्हणजे हो गॉड आशिष पाटील हे फिलिंग होतं. आणि अक्षया माहिती होतं करणार आहे, आणि आयुषचं ऑफकोर्स आयुष सगळ्यांचा फेवरेट आहे. आणि तो खूप छान मुलगा आहे, त्याच्यामुळे त्याने मला सांगितल्यानंतर मी खूप चौकशी केली नाही.
अच्छा,
आणि मला ते जसं तू म्हणालीस की खूप इंटरेस्टिंग गोष्ट वाटली की नुसतं म्युझिक नाहीये, त्याला स्टोरी आहे.
राईट.
आणि ती स्टोरी आता ही पण गंमत आहे की वुमन एम्पॉवरमेंट म्हणतोय आणि सगळे लीड करतायत पुरुष, म्हणजे टीम लीड करतायत किंवा ज्यांना सुचतंय, जे त्याच्यावर काम करतायत ते सगळे पुरुष होते. त्यामुळे ती हा आणि इतकं छान, म्हणजे नुसतंच काहीतरी करतोय किंवा सर म्युझिक तर नाचणारच आहेत सगळेजण, पण त्याच्या मागे एक विचार असावा, त्याच्यावर इतकं काम व्हावं, हे मला खूप छान वाटलं या टीमकडे बघून.
ही खूप सुंदर गोष्ट आहे ऍक्च्युली.
आणि म्हणजे आमची ती जनरेशन आहे जिथे फार इंस्टाग्राम होतं असं म्हणायला हरकत नाही, कारण मी स्वतः लॉकडाऊन नंतर इंस्टाग्रामकडे वळले. त्याच्यामुळे मला खरंच इन्फ्लुएन्सर्स किंवा तिथून येणारा रीलचा जो स्टॉक आहे त्यातलं काही माहित नव्हतं.
एक सेकंड, आता इंस्टाग्राम तुझ्याकडे वळलाय, I hope you know that.
असं खूप छान फील करून देते.
Fact आहे यार.
नाही, पण मला खरंच नव्हतं माहिती. फक्त मला प्रशांत दादांची सगळी गाणी खूप आवडली होती आणि मला हे तेव्हा माहित नव्हतं.
अच्छा,
जेव्हा मला नंतर मी क्रॉस चेक केला, मला असं वाटलं, वाव, अच्छा, this is the man, okay. So यांचं जसं म्हणणं आहे की प्रशांत दादांना स्टॉक केलं वगैरे पेक्षा मी फक्त गाणी ऐकत होते आणि मला सारखं वाटायचं की यार काय गाणं आहे ते मराठमोळी, सारखं तेच कानात वाजतंय. आणि अर्थात मी काय तेवढी हे नव्हते की शोधेन कुणी केलंय काय, मला फक्त डान्सच आवडत होता, मी बघितला. आणि नंतर मला कळलं मी जेव्हा भेटले तेव्हा की ओ गॉड, हे गाणं त्यांचं आहे. आणि माझा भाऊ इन्फ्लुएन्सर असल्यामुळे त्याला हे सगळं माहिती होतं. तर मी सहज म्हटलं, अरे ते प्रशांतांचा फोन आहे. प्रशांत कोण? प्रशांत, तू प्रशांत नकटी बरोबर काम करतेस? Oh my God. आणि मग मला असं वाटलं एक मिनिट, एक मिनिट, काय होतंय?
राईट,
आणि मला फार बरं वाटलं मग.
सो लवली. एकदा जोरदार टाळ्या आकांक्षासाठी यार, प्लीज. अक्षया, कोळीच्या रूपात स्वतःला बघून कसं वाटलं हे मला जाणून घ्यायचं. आणि एवढी गोड कोळी साधारण कुठे सापडते आपल्याला?
मला सो लहानपणी दोनच नाच करायला यायचे, एक लावणी आणि दुसरा होता कोळी डान्स.
कोळी डान्स.
आणि ठरलेले कॉस्ट्युम असायचे, स्टेप्स, ठरलेली एंट्री असायची. आणि एक सहज माझं बोलणं सुरू होतं एका मैत्रिणीबरोबर आणि मी तिला म्हटलं, यार कितीतरी वर्ष झाली मी कोळी डान्स केलाच नाहीये. आणि मी म्हणाले सुद्धा, म्हटलं ना आपण जरा पुढच्या 1-2 महिन्यात एखादं फोटोशूट करूया कोळणीच्या लुकमध्ये. आणि मला नानूचा कॉल आला आणि मला कळत नव्हतं मी रिॲक्ट कशी करू, कारण त्याने मला सांगितलं की कॅरेक्टर एका कोळणीच आहे. आणि मुळात माझं आणि माशांचं एक वेगळंच नातं आहे, ती वेगळी गोष्ट आहे.
वा वा,
त्यामुळे आणि अगदी म्हणजे मी वरळीत वाढले आणि आमच्या घराच्या मागे मोठं फिश मार्केट आहे. सो मला ना एक त्यांना बघून एक जनरल अप्रूप वाटायचं की त्या किती सहजपणे. मी लहान होते तेव्हा मला मोठं होऊन कोळी म्हणायचं होतं.
जी तू आता झालेली आहेस टेक्निकली.
हो, आम्ही सॉन्ग आणि फुल प्रॅक्टिस आहे माझी. आम्ही लहानपणी घरी मासेवाली मासेवाली खेळायचो सुद्धा.
एवढं परफेक्ट कास्टिंग कसं असू शकतं यार?
वरळी.
मी वरळीला आहे, त्यामुळे घराजवळ वरळी कोळीवाडा अगदीच जवळ आहे. माझी अनेक मैत्रिणी तिथे राहतात, त्यामुळे येणं जाणं इतकं बघायचं ना. आणि नेहमी वाटायचं यार असं काहीतरी कॅरेक्टर आपल्याला कधीतरी मिळालं पाहिजे. आणि जेव्हा मला फोन आला ना, मी इतकी खुश होते की मी म्हटलं येस मी करते. आणि प्रत्येकाचं एक स्वप्न असतं ना, आणि मला पण असं होतं की यार एवढी छान आपण काम केलंय, नाटक झालंय, ऍड झाली, मालिका झाली, म्हटलं या गाण्यांमध्ये एखादं गाणं पण मला करायचंय. आणि ना यावर्षीच्या सुरुवातीला नानू, राहुल, आशिष दादा एका डान्सच्या कार्यक्रमाच्या वेळी माझं बोलणं झालं होतं आणि मी तेव्हा म्हणाले, म्हटलं मला ना आता खरंच परत I want to get back to dancing. आणि बरेच जण नेहमी म्हणतात की आपण एकत्र काम करूया करूया, आणि काही कोणाचा फोन येत नाही. पण मला इतकं बरं वाटलं ना की त्या तिघांनी त्यांचा शब्द राखला आणि त्यांनी मला फोन केला न विसरता.
How nice.
आणि of course it's a special moment. आणि ना गेली 3 वर्ष सलग जेव्हापासून मी मराठीत काम करायला लागले, 3 वर्ष सलग त्यांच्याबरोबर वर्षातून एखादा कार्यक्रम व्हायचाच. आणि माझं असं होतं ह्या वर्षी आपण काही करणार आहोत की नाही असं मनात आलं आणि ते सुद्धा झालं.
हे झालं.
त्यामुळे इतक्या स्टोरीज आहेत ना ह्या गाण्याला घेऊन. आणि मुळात मला प्रशांत दादाबद्दल सांगितलं, त्याची सगळी, जसं आकांक्षा म्हणाली डिट्टो सेम तसंच होतं की गाणी सगळी माहिती होती पण तो माणूस कोण हेच माहित नव्हतं. पण त्याला भेटलो, फुल फॅमिली. आणि ना जनरली असं असतं की आपल्याला खूप हलक्यात घेतात लोक जेव्हा आपण खूप चिलमध्ये असतो. त्यामुळे मी ठरवलं होतं की नाही, या पुढचं कुठलंही शूट असेल आपण फक्त जायचं, आपलं काम करायचं आणि आपण जास्ती इन्व्हॉल्व्ह नाही व्हायचं. इथे आल्यावर एक्झॅक्ट उलट होतं, कारण सगळीच लोक इतकी छान होती आणि सगळ्यांनी उलट इतकं कम्फर्टेबली आम्ही सगळं खूप कम्फर्टेबली शूट केलं. आणि ना आपण जितके फ्रेंडली होतो ना, कित्येकदा वर्क एन्व्हायरमेंटमध्ये असं होतं की तो रिस्पेक्ट कुठेतरी आपण विसरून जातो. हसी मजाक आपला सुरू असतो तेव्हा ना कित्येकदा लोक त्यांची पातळी विसरतात, पण इथे प्रत्येक जण रिस्पेक्टफुली एकमेकांशी वागत होतं, बोलत होतं आणि खूप छान म्युच्युअली इथे काम झालंय. त्यामुळे त्याचा आनंद वेगळाच आहे. आणि गाणं ऐकल्यावर तर म्हणजे शुअर आहोत आम्ही सगळेच, खूप शुअर आहोत की तुम्हाला गाणं खूप आवडणार आहे. आणि धमाल होती रिहर्सलला आल्या दिवसापासून ते शूट होऊन आज इथे तुला भेटण्यापर्यंत खूप मजा आली आणि खूप असं एक्साइटेड वाटतंय.
किती सुंदर. मला असं वाटतं की या दोघींच्याही बोलण्यातून एक गोष्टच डेफिनेटली अंडरलाईन होते की जर काम करणारी माणसं मुळात माणूस म्हणून छान असतील तर ते प्रोजेक्ट पण सुंदर होतं, ते सगळ्यांसाठी मेमोरेबल होतं आणि मग ती positive energy as an audience आम्हाला पण मिळते आणि त्यामुळे ते छान वाटतं बघताना, एक्सपिरियन्स करताना सुद्धा, राईट?
आणि आपापल्या कामावर इतकं प्रेम असणारी माणसं, कमांड तर असतेच, पुन्हा पुन्हा करून स्किल येतच, पण माझं माझ्या कामावर प्रेम आहे ते मला खूप वाटलं आणि तुझ्याकडे बघूनही तेच वाटतं मला.
राईट, खूप महत्वाची गोष्ट. माझं काय आहे माझं इंटिग्रेशन?
मी यांना पैसे दिलेले नाही आता, खरंच मी अजिबात जीपे केलेलं नाही काही. पण नाही, तुम्ही दोघी खूप गोड आहात आणि thank you so much. एकदा जोरदार टाळ्या दोघींसाठी. आणि ही जी एक छोटीशी मुलगी इथे आहे, ही बाय the way सगळ्यांना खाऊन टाकेल असं नाचली आहे. हिची जी एनर्जी होती आणि ज्या सिंक मध्ये तिने डान्स केलेला आहे, तुला कसं वाटलं डान्स करून गाण्यामध्ये? थांब, आपण माईक देऊया तुला.
एकदम मस्त वाटला.
आणि सेटवरती सगळ्यात जास्त तुला कोण आवडलं सांग आता, आता कर सिलेक्ट.
बघा नाचायचे परत.
सगळे.
अच्छा, आणि या गाण्यामध्ये तू आता एवढं छान छान नाचलीस, तर आता तुझे पण फ्रेंड्स आणि घरचे तुला सांगतात का की मला पण ही स्टेप शिकव ना प्लीज? शिकवणारच का तू सगळ्यांना?
खूप लोक.
खूप लोक विचारतात ऑलरेडी. आणि जेव्हा स्वतःला तू व्हिडिओमध्ये आता बघणार आहेस किंवा पोस्टरवरती बघतेस, कसं वाटतं तुला स्वतःला बघून?
एकदम मस्त.
हे बघ, मला असं वाटतं आयुष्यात आपला ऍटिट्यूड हाच पाहिजे, एकदम मस्त, की सगळं भारी होत आहे. तुम्हाला तिघांचंही खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. खूप छान झालं तुझं गाणं.
Thank you.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.